राम सातपुते यांना मॉर्निंग वॉकवेळी सोलापूरकरांचा जोरदार प्रतिसाद. भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना सोलापूरकरांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. रविवार सकाळी मॉर्निंग वॉकवेळी आमदार राम सातपुते यांच्याशी विकासाची चर्चा करण्यासाठी शेकडो सोलापूरकर एकवटले होते. यावेळी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी विणकर बाग आणि वाल्मिकी उद्यान येथे सोलापूरकरांशी संवाद साधत त्यांची मते जाणून घेतली. यावेळी नागरिकांनी सोलापूरकरांच्या अपेक्षा सांगत त्या पूर्ण करण्याबाबत चर्चा केली. भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी आल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सोलापुरातील युवकांना सोलापुरातच काम मिळावे, IT park, textile park, garment park व्हावे, सोलापूरकरांना पिण्याचे पाणी मुबलक प्रमाणात मिळावे, विमानतळ व्हावे यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्नशील आहे, असे मत उमेदवार राम सातपुते यांनी व्यक्त केले. यानंतर आमदार राम सातपुते यांनी वाल्मिकी उद्यान येथे नागरिकांशी संवाद साधला. तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला, नोकरदार, व्यावसायिक, उद्योजक अशा सर्व स्तरातील लोकांनी भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना भेटण्यासाठी गर्दी केली होती. यामध्ये तरुणांची संख्या लक्षणीय होती. सोलापूरचा विकास करण्यासाठी उच्चशिक्षित असलेल्या आणि विकास कामाचा अनुभव असलेल्या आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार यावेळी नागरिकांनी व्यक्त केला. भारत माता की जय, वंदे मातरम, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, अब की बार 400 पार अशा घोषणा नागरिक उत्स्फूर्तपणे देत होते.
व्यावसायिक, व्यापारी मंडळी, मॉर्निंग वॉकसाठी आलेले सर्व माता भगिनी, आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ही देशाची निवडणूक आहे आणि मोदीजींनी मागच्या 10 वर्षामध्ये जी विकासाची गंगा या सोलापूर आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणलेली आहे, त्यासाठी ही निवडणूक आहे. त्यामुळं या सोलापूरमधले रस्ते चांगले झाले, सोलापूरमध्ये अंडरग्राऊंड गटर झाले, सोलापूरला रोज पाणी आलं पाहिजे म्हणून मोदीजीने 650 कोटी रुपयाची योजना समांतर पाईपलाईन दिली, त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. आपण सर्व व्यापारी मंडळी आहात. सोलापूरचं विमानतळ त्या ठिकाणी भविष्यामध्ये जुलै किंवा ऑगस्टमध्ये सोलापूर एअरपोर्टवरून त्या ठिकाणी टेकऑफ होईल. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक देशाची आहे. आपला राम मंदिराचा प्रश्न इतका मोठा मोदीजींनी सोडला, त्यानंतर अनेक प्रश्न, काश्मीरमधून 370 हटवला, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी छोट्या छोट्या व्यक्तींच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं पाहिजे. उज्ज्वला गॅसच्या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा विषय असेल, सगळ्या विषयामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मोदीजींनी सुशासन आणण्याचं काम केलं. इथं उद्योग आले पाहिजे, इथल्या युवकांना इथं काम भेटलं पाहिजे. विमानतळ सुरू झालं की भविष्यामध्ये इथं IT park आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. इथल्या युवकांना रोजगार भेटला पाहिजे, इथं टेक्स्टाईल पार्क चांगलं झालं पाहिजे, गारमेंट पार्क चांगलं झालं पाहिजे. सोलापूरच्या घराघरामध्ये बनणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्याला चांगलं एक नॅशनल लेवलचं एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी झालं पाहिजे. अशा वेगवेगळ्या पद्धतीने सोलापूरचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे म्हणून आपण सर्व मिळून काम करूया आणि.